देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशाची हद्द कमी झाली नाही, या देशाची हद्द वाढवली. ही हद्द कुणी वाढवली? गोवा आला, मणिपूर आलं, अनेक छोटी छोटी राज्य नव्याने आपल्यामध्ये आले. पोर्तुगीजांना हरवून आपल्या सैनिकांनी गोवा सुद्धा आपल्यामध्ये हे केलं. काश्मीरमध्ये युद्ध होत होते, काश्मीरमध्ये संघर्ष होत होता. निवडणूक झाली तर चार टक्के पाच टक्के मतदान होत होतं, यावर्षी सत्तर टक्के मतदान झालं. हे ह्या सैनिकांचं यश आहे. पंजाब अशांत होतं, पंजाब शांत झालं, हे ह्या सैनिकांचं यश आहे. भारत देशाचं बाहेरून आणि आतून, देश हा एक माणसाचं शरीर आहे आणि बाहेरचं संरक्षण ते वेगळं आणि आतलं संरक्षण ते वेगळं, असं दोन्ही संरक्षण करण्याचं काम हे सैनिक करत असतात. सैनिकांपुढे अनेक प्रश्न असतात. आताच आमच्या एका मित्रांनी सांगितलं की सैनिकांसाठी विवाहाचे सुद्धा फार मोठे प्रश्न असतात. आमचा एक मित्र मिलिटरीमध्ये भरती होत असताना मला विचारलं की आता मी सैन्यामध्ये भरती होत आहे तर मला लग्नामध्ये मुलगी कोण देईल का? ही साधारण अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशीची गोष्ट आहे, एकोणीसशे. मी त्याला सांगितलं की समाजामध्ये काही प्रतिक्रिया होऊ दे, मी माझी बहीण तुला देईन. आणि त्याला मी नव्वद साली बहीण दिली आणि त्याच्याशी लग्न लावून दिलं. सैनिकांसाठी समाजाने पुढे आलं पाहिजे. सैनिक आहेत म्हणून आपण आहे. तुम्ही जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये आज पाकिस्तानची परिस्थिती पाहता, संपूर्ण पाकिस्तान उद्ध्वस्त होत आहे. इस्रायल, इराक, इराक इथली परिस्थिती पाहता, इराक देश उद्ध्वस्त होत आहे. अनेक प्रकारचे गोंधळ होत आहेत. हे असं का होत आहे? तर त्या ठिकाणचे सैनिक आणि त्यांचं रक्षण करते हे सक्षम नाही. आज भारत देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर या देशाला एकही डाग लागला नाही. बांगलादेशासारख्या देशाची पाकिस्तानकडून निर्मिती केली, लाहोरपर्यंत सैनिक गेलं, चीन सारख्या देशाला वाकवलं, जो जगात सर्व सत्ताधीश आहे म्हणतो, पण भारत पुढे आल्यावर तो मान खाली वाकवतो. हे कशासाठी होतं? तर माझ्या या सैनिकांमुळे होतं. अनेक सैनिक आमचे हुतात्मा होतात, युद्धामध्ये मरण पावतात आणि त्यांचा शव ज्या वेळेस येतं त्यावेळेस राष्ट्रीय भावना उत्पन्न होते आणि हजारो लाखो लोक जमतात. परंतु पाठीमागं त्या सैनिकांच्या कुटुंबाचे होणारे हाल, त्या सैनिकांच्या कुटुंबाची होणारी परिस्थिती ही अत्यंत दुर्दैवी असते. सैनिकांना खोटी आश्वासनं दिली जातात, हेलपाट माजी सैनिकांना हेलपाटे घालायला होतात, ही सुद्धा गोष्ट दुर्दैवी आहे. समाजाच्या बाहेर जसे तुम्हाला लढाई करायची आहे तर समाजाच्या आत सुद्धा लढाई करावी लागेल. कारण जसं परदेशातले शत्रुराष्ट्र आपले सैनिक आहेत, तसा आपल्या देशातला भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार हे सुद्धा आपले शत्रू आहेत. आणि बाहेरून जसा हल्ला थोपवता, आतून जर हल्ला झाला तर एखाद्या आजाराने जसं शरीर पोखरलं जातं तसं ह्या भ्रष्टाचारामुळं, अन्यायामुळं, अत्याचारामुळं शरीर पोखरलं जात आहे.
आता आमच्या एका मित्रांनी सांगितलं की डाळिंब लावलं, बदकं लावली, बगळे लावले, पांढऱ्या बगळे लावले, पण सैनिकांचा कुठेही पुतळा लावला नाही, सैनिकांचं कुठेही ही लावलं नाही. दुर्दैवी गोष्ट आहे. मी माजी सैनिकांची आमच्या सर्वांच्या वतीनं, इंदापूरकरांच्या वतीनं माफी मागेन. आणि मी तुम्हाला युवा क्रांती प्रतिष्ठान असेल, नागरी संघर्ष समिती असेल, रोटरी क्लब असेल आणि प्रत्येक इंदापूरकर नागरिकांच्या वतीनं तुम्हाला शब्द देईन की कुठल्या संस्थेनं, कुठल्या शासनानं हे करू अथवा न करू, मी तुम्हाला शब्द देतो. आमचा विक्रम वाघबोडे म्हणून महाराष्ट्रात नावाजलेला कलाकार आहे आणि उद्याच आम्ही सर्वजण त्याच्याजवळ बंदूकधारी सैनिक याच्या प्रतिकृतीची ऑर्डर देऊ आणि नगरपालिकेला पत्र देऊन आम्ही योग्य ठिकाणची जागा मागू आणि या शहराच्या आत येत असताना तुम्हाला नक्कीच पुढल्या वर्षी बंदूकधारी सैनिकांचं चित्र दिसल आणि ही जी कमी आहे ते सुद्धा दिसल. काल एक माजी सैनिकांचा मुलगा मला भेटला होता. सर मला म्हणला, नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलं होतं, तसा जी आर होता की आम्ही नगरपालिकेच्या जी घरपट्टी आकारली जाते, व्याज आकारलं जातं, त्याच्यामध्ये आम्ही सवलत देऊ. आम्ही पाच पाच सहा सहा वर्ष या सर्व गोष्टीची वाट पाहिली, परंतु दुर्दैवानं ही गोष्ट झाली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाईट वाटलं की त्याचा जी आर असताना, हे असताना आम्ही कालच त्यांच्याशी पाठपुरावा केला आणि या सुद्धा विषयावर आम्ही संघर्ष करू तुमच्यासाठी. जे जे प्रश्न असतील, जे जे अडचणी असतील, नुसत्या कार्यक्रमासाठी नाही, नुसत्या हार नारळासाठी आम्ही येणार नाही. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्यातले आहोत. आम्ही सुद्धा इथं जमिनीवर लढणारे सैनिक आहोत. सत्यासाठी, न्यायासाठी, अत्याचाराविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारे सैनिक आहोत. तुम्ही आपण सर्वजण लढता आहोत. हे ठिकाण नाही जास्त वेळ बोलायचं, पण ज्यांनी जगामध्ये सर्वश्रेष्ठ सेना अशी आपली ओळख केली ती तुमच्यासारख्या माजी सैनिकांमुळे झाली. जगामुळे जगामध्ये भारत देशाकडे कोण डोळं वर करून पाहू शकत नाही, ते तुमच्यासारख्या सैनिकांमुळे पाहू शकत नाही. या सैनिकांबद्दल आदर आहे, या सैनिकांबद्दल आत्मीयता आहे आणि तुम्हा सर्वांना आम्ही सुयश चिंतितो, तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य चिंतितो. जन्म आणि मृत्यू प्रत्येकाला असतो. मृत्यू कसा यावा? मृत्यू वाघासारखा यावा, मृत्यू लढताना यावा, मृत्यू रणांगणावर यावा, तो खरा मृत्यू. आणि त्या मृत्यूला सुद्धा हरवणारे तुम्ही सैनिक आहात, त्या मृत्यूला परत पाठवणारे सैनिक आहात. तुमच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, तुमच्याबद्दल आम्हाला स्वाभिमान आहे. आम्हाला निश्चित माहित आहे की आम्ही आमच्या घरामध्ये जर सुरक्षित आहोत, आम्ही आमच्या घरामध्ये निश्चिंत आहोत, हे तुमच्यामुळं आहोत, तुमच्या सारख्यामुळं आहोत. निश्चितपणे या देशाचं हजारो लाखो वर्षाचं चंद्र सूर्य असेपर्यंत स्वातंत्र्य तुमच्यामुळं अबाधित राहील. भविष्यात निर्माण होणारा सैनिक ही तुमची प्रेरणा घेऊन निर्माण होईल अशी अपेक्षा करतो. तुम्ही बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.